राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष संतोष साटम यांच्या वाढदिवसानिमित्त रात्री आणि आज सकाळपासून शुभेच्छा देण्याकरिता शुभचिंतकांनी एकच गर्दी केली होती. सकाळपासून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून तीन हात नाका ब्रिजखाली ठाणे महानगरपालिकेच्या सिग्नल शाळेत शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वाढदिवसानिमित्त शालेय वस्तूंचं वाटप, खाऊ आणि मुलांसोबत केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मुलांना खेळण्यासाठी कॅरम बोर्डही भेट देण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक उत्सव मूर्ती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ठाणे शहर उपाध्यक्ष संतोष साटम, उपाध्यक्ष व्यापारी सेलचे अध्यक्ष दीपक क्षत्रिय, ओवळा माजीवडा युवक कार्याध्यक्ष अनिकेत कलमाने, ठाणे उपाध्यक्ष निखिल त्रिवेदी, आकांक्षा साटम, अक्षय गोरेगावकर, कुलकर्णी तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सिग्नल शाळेचे भटू सावंत तसेच शिक्षक वर्ग, विद्यार्थी हे यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमात उपस्थित सर्व शुभेच्छुकांचे संतोष साटम यांनी यावेळी आभार देखील मानले.
ओ थांबा, एक असं देताना फोटो काढा. इकडे बघा. बोल ना संदीप, देताना एक फोटो एक लागेल ना सर. असं देताना एक फोटो इकडे बघा,
समोर बघा, समोर.
समोर बघा, एक एक देताना.
साटम सर इकडे बघा.
साटम सर
हो मॅडम, तुम्ही उभ्या राहा जस्ट तिथे.
उभ्या राहा ना,
साटम सर इकडे बघा.
थांबा. हा एक मिनिट, एक मिनिट. समोर असं हे करताना पाठ ठेवून.
वर्षीप्रमाणे आपण वाढदिवस साजरा करतो. पहिला आपण वाढदिवस आपण 133 नंबर पवारनगरला करायचो, पण ती शाळा अचानक बंद झाली. तिकडे काहीतरी हॉस्टेल येतं आहे असं समजलं. तर ठाण्यामध्ये अशा बऱ्याच शाळा आहेत की त्या बंद व्हायच्या स्थितीमध्ये आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या बऱ्याच शाळेत अशा आहेत. नौपाड्याची असेल, गोखले रोडची असेल, तुमची दगडी शाळा असेल, आता 133 नंबर पवारनगरची असेल, ह्या सगळ्या बंद होत आहेत. गरीब मुलांना शिक्षणाचा अभाव निर्माण झाला आहे आता. तर ह्यावर सरकारने आणि शासनाने काहीतरी याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. आता तशीच ही आता सिग्नल शाळा आहे. सिग्नल शाळा एवढी सुंदर बांधलेली आहे आणि एवढी चांगले मेहनत ही लोकं घेत आहेत. इथले सर असतील, सगळे स्टाफ असेल, एवढी सुंदर इथे शिक्षण मिळत आहे. बघा तुम्ही ब्रिज खाली उभे आहे आपण, एवढ्या गरमीमध्ये पण मुलं शिकत आहेत, कंटेनरमध्ये मुलं शिकत आहेत. ह्याचा अर्थ शिक्षणाची ओढ मुलांना आहे, पण आपण त्यांच्यापर्यंत आपण पोचू शकत नाही. ह्यासाठी महापालिकेने पावलं उचलली पाहिजे, हे मला प्रत्येक हे चांगलं वाटतं. दुसरी गोष्ट, शाळा बंद, तुम्ही अनधिकृत शाळा आहेत, मला वाटतं ठाणे शहराच्या हद्दीमध्ये 48 अनधिकृत शाळा आहेत, त्यांना महापालिका वारंवार नोटीस देते, ताबडतोब खाली करा म्हणून सांगते. असं न करता काहीतरी एक ठोस पाऊल उचललं पाहिजे. त्या शाळेंना तुम्ही काहीतरी अनुदान दिलं पाहिजे किंवा एक वेगळा पर्यायी त्यांना दिलं पाहिजे. उद्या समजा त्या अनधिकृत शाळेमध्ये मुलं जर शिकत आहेत, उद्या दहावीला गेल्यानंतर त्यांना मोठा प्रश्न निर्माण होतो की कारण त्या एडेड नसल्यामुळे ते बसू शकत नाही कुठल्याही शाळेला परीक्षेला, तेव्हा अचानक त्यांना दुसऱ्या शाळेतून बसावं लागतं. ही सगळ्या प्रश्नचिन्ह, मोठी प्रश्नचिन्ह आहेत. शाळा ही अशी गोष्ट आहे की ही शिक्षणाचा तुम्हाला पहिला पाया आहे, त्याच्यानंतर तुम्ही पुढे जाऊ शकता, लक्षात घ्या. तर तोच पाया जर आपला कमकुवत असेल तर आपली पिढी पुढची ही मला वाटत नाही कठीण परिस्थिती निर्माण होईल. तर ठाण्यामध्ये प्रशासनाला, आयुक्तांना माझी निवेदन आहे किंवा विनंती आहे की यासाठी चांगली पावलं उचला आणि अशा शाळेंना ही सिग्नल शाळा प्रत्येक एरियामध्ये चालू करा असं मला वाटतं. या तरी मी सांगेन. धन्यवाद.
यांना पहिले वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साटम साहेब सालाबादप्रमाणे वाढदिवस त्यांचा महापालिका शाळेमध्ये साजरा करतात. आज त्या सिग्नल शाळेत इथे आलेत आणि त्या माध्यमातून त्यांनी हा जो सेलिब्रेट केला आहे वाढदिवस त्यांचा, अतिशय म्हणजे त्यांची स्तुती करण्यासारखंच आहे का असे कोण वाढदिवस साजरे करत नाही. आणि संतोष साटम यांनी हा वाढदिवस साजरा केला आहे. लहान मुलांना पुस्तकं, वह्या, पेन्सिली, त्यांना केक भरवला आहे. ही मोठी देण आहे त्यांना. आणि असेच तुम्ही सेलिब्रेट करत जा वाढदिवस साहेब. आता हा कॅरम बोर्ड आणला आहे. महापालिकेची शाळा आपल्या ब्रिजखाली भरते, पण तरी पण साटम साहेब त्यांची काळजी घेऊन त्यांनी कॅरम बोर्ड त्यांच्यासाठी खास आणलेला आहे. आणि व्यापारी संघटनेच्या वतीने साहेब तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही असेच वाढदिवस साजरा करत जा. धन्यवाद साहेब.